City News, वसा जनसेवेचा. कोरोना काळात जीवाची पर्वा न करता जीवाची बाजी लावत कोरोना रुग्णांची सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच आता त्यांच्या हक्काच्या मानधनासाठी कडाक्याच्या थंडीत उपोषण करण्याची वेळ आली आहे. कोरोना संपुष्टात आल्यावरही बुलढाण्याचे आरोग्य विभागानं या उपोषणकर्त्या सोळा कर्मचाऱ्यांचे अद्याप मानधन दिलं नाही. त्यांनी अनेक वेळा आरोग्य विभागाकडे आपल्या हक्काचं मानधनासाठी चकरा मारल्या, मात्र त्याचा काहीही फायदा न झाल्यानं हे कोरोना योद्धा आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसले आहेत.
सुरू. अ, मी जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाअंतर्गत अ, आपले चिक बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्यामार्फत या ठिकाणी अ, कोविडमध्ये कोरोना योद्धा म्हणून आम्ही कामाला होतो. एक एप्रिल दोन हजार बावीस ते नोव्हेंबर महिन्यापर्यंत आमचं कोणत्याही प्रकारचं मानधन जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचबरोबर जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय यांनी दिलेलं नाही. त्याचबरोबर प्रशासन हे या बाबतीत अतिशय उदासीन आहे. आमचं कोणतंही म्हणणं प्रशासन ऐकून घेत नाही. अ, कलेक्टर साहेब सुद्धा कोणत्याही पद्धतीने आम्हाला याबद्दल मार्गदर्शन करत नाहीत किंवा आमचं मानधन मिळावं या दृष्टीने ते कोणत्याही प्रकारचा प्रयत्न करत नाहीत. तरी आम्ही आज आमचे सहकारी आणि आम्ही उपोषणासाठी या ठिकाणी बसलेलो आहोत आणि जर समजा आमचं मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही या ठिकाणी सामूहिक आत्मदहन करणार आहे.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.